उद्या रविवार दिनांक सहा रोजी मोरिया फंक्शन हॉल नगर येथे सर्व माझ्या सहकाऱ्यांना मी संवाद मिळावा म्हणून सुसंवाद साधण्यासाठी आमंत्रित केलेला आहे मी तुमच्या माध्यमातून माझ्या सहकाऱ्यांना या निमित्तानं विनंती करतो की उद्या चार वाजेपर्यंत आपण सर्वांनी मौर्या फंक्शन हॉल कार्यालय नगर या ठिकाणी जसा लोकसभेच्या वेळेस आपण संवाद मेळावा घेतला होता त्याच जागेवर आपला हो। या विधानसभेच्या विचार विचारविनिमय करण्यासाठी संवाद साधण्यासाठी मेळावा आयोजित केलेला आहे हा पण एकदा विनंती सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे ही विनंती